चाल ग, आवरलं का घरातलं?
हा, आवरलं.
पटकन चाल ये, एवढं निवडून घे, थोडंसं राहिलंय.
का आत्या?
काय?
लग्न तोंड आलंय, साडी घ्यायला कधी जायचंय?
जाऊ ना आता, माग लागन तेवढे काम आहे. एक एक आता वहीन अजून मग 4-5 दिवस आहे. आज तो पुऱ्यायचा गाणं आहे. तू काय कर, थोड्या वेळाने ना ये, एवढं निवडू लाग मला, बायाला सांगून ये.
हां.
4 वाजता या म्हणा पुऱ्यायला.
कोणा कोणा सांगू?
आता आपल्या जेवढ्या भाऊ बहिणी त्यांना सांगायचं, आजूबाजूचे ज्या तोंडावरचे आहे त्यांना सांगायचं. आता कोणाला काय निवडून सांगत आहे का पुऱ्याला?
ती मनीषा बाईकडे जाणार बाई, ती लई कुचकी बाई.
ती कशी असू दे, वेळेला आपण ना लहान बापाचं व्हावं लागत आहे.
पण तुम्ही जाऊन सांगा ना तिला तेवढं.
आता मी जाऊन सांगितलं तुला, एवढं बारीक नाही रे, घरातलं उमजत आहे का काही? नुसतं उभे एठांचं काम पाहायचं. हे घरात काय देणं घेणं ते नीट वस्तू काढून ठेवायला लागतील, मला पाहून ठेवायला लागन. चार आया बाया आल्या तर ते बाकीचं संध्याकाळी तळाया मळाया लागन थोडंसं.
हे मधुभाऊचं जसं लग्न जमलंय तसं घरात पायच थांबा ना.
अगं मग आता सारखे बारके पोरं सोरं राहत्या, चिडवीत्या, जाऊ दे मरू दे, इंडत असन 4 दिवस. आता त्याला दिलाय फोन घेऊन, बोलत असते ना. आता नवं नवं कोणाचंही तेच राहतंय. तूही बोलत नव्हती का?
मला काय फोन घेऊन दिला होता?
अम्मा तुला फोन जरी नाही घेऊन दिला तरी तुझ्या नातेवाईकाचा होता, त्याच्याजवळ फोन होता. कोणाच्या ना कोणाच्या फोनवरून बोलतच होते ना तुम्ही.
का आत्या?
हो.
पोर पण नाकी डोळी भारी आहे पोरीची आहे ना?
आता त्याच्या नशिबानं भेटली.
तसं म्हणतो तुम्ही जोडायला होत्या का आत्या?
आता मध्यवर्ती माणूस, त्याचं लय चाललं होतं, माया मनातही नव्हतं. आलंय वडून, मग आता घेतलं धरून.
पण लय लांब आहे हो, एवढं लांब लय जायला कंटाळा येतो उंदीरवाडी.
बरं आहे, लांबच बरं आहे, जवळ असलं का लय सुटूपुटू माहेर सोसत आहे. तुला नाही का 8 दिवस झाले का जायचं, 4 दिवस झाले का जायचं.
का हो आत्या, सुरुवात कुठून केली ते एंडिंग मावच होतो का तुमचा?
मग बरोबर आहे ना. मग आता तू म्हणती लांब आहे, मग लांब असलं म्हणजे मग भाडं थोडं लागत आहे, मग माणूस थोडंसं कानगाडी करतंय ना. जवळ असल्यावर काय 10 रुपयात होतंय मग इतक्यात.
मग लहानाला पाहिलं तुम्ही लांबची, मग मोठ्याला पाहिजे ना लांबची मग.
आता जे त्याच्या नशिबाचा भाग राहतोय ते काय असं माणूस काय मुद्दाम थोडं करतंय का?
बरं का आत्या, लग्नामध्ये मला पैठणीच पाहिजे बरं का.
हो. घेऊ ना आता, मला कवा दासू नाही, एकच आली घरामध्ये. आता
आणि हा तिला वेगळी साडी पाहिजे.
हळदीला घेऊ, ये निसून घे, ये इकलं का आता आज पुऱ्या झाल्या का आता उद्याकडं जायचंय. तो हातानाच घे, मला काय त्या साड्यामध्ये कळत नाही, परत अशी घेतली न तशी घेतली.
मग जाऊ का बाया बोलून आणू का?
हा जाय लवकर, मला जेवढी बहीण तवर उरकीते मी.
ते मनीषा बाई का तुम्हीच जा.
घरातलं काम सगळं आवरलं ना?
हा आवरलंय, येऊ का मग?
हां. तिच्याकडं जाय नको म्हणू, सांगून ये दर्शी काही ना, लापटाचं जिनं घेऊन जावा, लोक नाव ठेवायसारखं नको करू.
बरं चालेल, येऊ का?
हा, येळाची किंमत राहती.
बरं चालले.
हा कवा येतो काय ना, आता कुठं जाऊन बसलाय. फोन जसा मिळाला तसा त्याचं काय चिट लागानी सगळं आपणच पाहायचं का तिकडं मित्र आहे बरोबर त्याच्या पार्ट्या होत्या काय कळत नाही.
अगं जसं आपलं लग्न जमलंय तसं मला आहे ना लवकर भूकच लागत नाही. कधी एकदाच असं झालंय, कधी लग्न होईल. अगं आमच्या घरात इतका आनंद आहे का बस, म्हणजे विचारूच नको नाही का. सगळ्यात जास्त आनंद माझ्या याला लय झालाय. तू काय करते? हां हां, मी आलोय काय मंदिरामध्ये आलोय बोलत बोलत. कोण नाही, मी एकटाच आहे, तुला माहिती आहे ना. खरं सांगू का, एक एक दिवस म्हणजे मोजीत राहिलोय मी. आमचे सगळे घरचे म्हणत्या तवाच उरकून घ्यायला लागत होतं म्हणे साखरपुड्यामध्ये, पोरगी उचलून आणली असते म्हणे. मग उगीच एवढा खर्च केला साखरपुड्याला.
राम राम.
मी तुला 2 मिनिटांनी फोन करतो. हां, अगं ठेव ना फोन, 2 मिनिटात परत करतो मी.
काय महत्त्वाचं चालू होतं काय?
हां राम राम, बोला ना.
डिस्टर्ब केलं काही?
नाही नाही काही नाही, बोला ना.
काय नाही, इकडं चालू होतं, इकडं मावशीचं वावर आहे आपले.
इकडं?
हां.
तुम्ही कुठले?
उंदीरवाडी.
उंदीरवाडीचे आहे काय?
मग तुम्ही आमच्या गावचे भावी जावई.
हां हां, म्हणून तुम्ही म्हणजे तुम्ही आमच्या साखरपुड्यात होते का?
मग साखरपुड्यात होतं म्हणजे ओळखलं नाही का? आपण फोटो काढला.
हा का, तुम्ही म्हणजे मुली कोण होते बा?
मग हां, मुलीकडून होतं ना. हो, माणसं ओळखीत जा जरा.
आता ओळखायला होईल, आता ओळखी हळूहळू हळू.
आता कुठं आला आता तुमचं पत्रिका झालं का वाटून?
अहो पत्रिका पत्रिका नाही छापल्या.
का हो?
आता म्हणलं आता एवढे लांब लांब ना आमचे नातेवाईक राहते, व्हॉट्सअपनेच पाठवू आता.
हां हां हां, मग काय आता नवीन युग निघालं आहे, आता पत्रिका कोण वाटत नाही, आता सगळं व्हॉट्सअपच.
अहो आता माझा मोठा भाऊ आहे ना, तो कामावर जातोय, त्याला काही सुट्टी भेटत नाही.
हां बरोबर.
आणि माय वडील आता काय, आता ते त्यांचं वय झालंय, ते काय वाटायसारखे नाही पत्रिका. त्याच्यामुळं मग मी घरच्याला सांगितलं काय पत्रिका छापायच्या नाही, म्हणलं आपण सगळ्याला व्हॉट्सअपनीच सांगून देऊ.
फोन करून द्यायचे मग काय.
हा मग काय,
साखरपुडा पण लय जोरात झाला बरं का.
हा मग
सासरा तुम्हाला एकदम टोले जंग भेटलाय.
हा नशीब लागत.
हा, नशीबच लागत.
आणि पोरगी भारी आहे.
हा, पोरगी एकदम एकच नंबर आहे बरं का.
हो, आमचे सगळे नातेवाईक मला म्हणायचे जोड्याला जोडच भेटलाय म्हणे.
अहो पुऱ्या गावामध्ये तिच्यासारखं पाखरू नाही गावात.
पाखरू
साऱ्या गावात आम्ही तिला पाखरूच म्हणतोय.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय?
आमच्या गावातली एकदम फेमस पोरगी आहे ती.
हा मग तेवढी हुशारच आहे ना.
लय हुशार, लय गुण तिच्यामध्ये,
हा बोलायला लय चपळ आहे.
लय चपळ म्हणजे लय चपळ आहे ती. तुमचं कसं व्हायचं काय माहिती लग्न झाल्यावर.
म्हणजे
ती एका बरोबर व्यवस्थित नाही राहिली, तुमच्याबरोबर कशी राहील भाऊ असं म्हणून विचारलं.
म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचं नीट बोला तुम्ही.
अहो ती पोरगी आहे ना, तिचं आहे ना आता काय सांगायचं तुम्हाला, तिच्याविषयी एक सांगू का? राग नाही ना येणार?
राग नाही नाही, बोला ना.
पहा बरं का.
अहो सांगा ना काय बोलायचं मला, नीट बोला.
अहो तुम्ही तिच्याबरोबर लग्न करून लय पस्तावशाल.
कस काय?
आता काय सांगायचं, ती ना आमच्या गावात तिला सगळे ओळखीत आहे, तुम्ही कोणाला विचारा.
आता गावात मानलं प्रत्येक माणसाला प्रत्येक जण ओळखीतच ना गावातले.
तुम्ही आधी चौकशी नव्हती केली का?
चौकशी काय करायची त्याच्यात, आम्हाला पोर चांगली वाटली, घरच्याला आवडली.
नाही पण बाकी बी गोष्टी राहते ना, तिचं वागणं कसं आहे.
आता काय, आता वागणं काय, आता अल्लडच वाटत ती पोर जरा.
अल्लड म्हणजे लय अल्लड आहे ती.
हा शिकल ती आता, माझ्या कशी माझ्या हाताखाली, माझ्या वहिनीच्या हाताखाली जाईल सुधरून.
नाही हो, तो विषय वेगळा आहे, कामधंद्या तो कोणी करीत हो येड, पण ही लपडे बहादर आहे.
मग काय बोला ते तुम्ही?
तेच सांगत होतो तुम्हाला, तुम्ही माझ्या विश्वास ठेवणार नाही, तुम्ही थोडा विश्वास ठेवा. तिचं लफडं मागच्याच 1.5-2 महिने झाले पकडलं होतं ऊसामध्ये.
काय बोला ते?
गावातलाच पोरगा होता,
हा
लय निवार ऊसाखाली हाणला होता.
गावातलंच होता का?
गावातलाच होता, असंच पट्ट्यावरच आहे ते, रिकाम टेकडे आहे. आता एवढे शिकेल सवरेल, त्याला इने नादी लावलंय.
इनी नादी लावलं
हा ते येडं आहे ते, त्याला फार येड्यात काढलं इनी, एवढी पुढची.
म्हणजे अजूनही लफडं चालू आहे का मग?
नाही नाही, तेव्हा मार खाल्ला ना त्याने, तसं तर मला काही दिसत नाही आता जास्त.
हा
पण हिचे चाळे काही कमी नाही बरं का, हिचे जे जे चाळे आहे ना ते चालूच आहे.
हा का? हा आणि तुम्हाला एवढ्या गोष्टी कसं काय माहिती?
हो आम्ही त्यांच्या शेजारी राहतो, आम्ही त्यांचे भाऊबंद आहे.
हा का?
मग आम्हाला वाटतं कोणाचं वाईट व्हावा? तुम्ही मला चांगले दिसले, वाटलं बा तुम्हाला समजून सांगावं ना का तुमचं वाईट व्हायला असं. त्या पोरीचा आहे ना एक मिनटही मला विश्वास नाही, आणि लग्न झाल्यावर तुमच्या जवळ राहील याची कुणीच गॅरंटी देऊ शकत नाही.
शायला मग समान फसतो का का?
अहो लय मोठी चुकी करून राहिले तुम्ही त्याच्याबरोबर लग्न करून. तुम्हाला पुढं जाऊन एवढा पश्चाताप होईल ना, तुम्हाला आत्महत्येची वेळ येईल. लिहून घ्या माझ्याकडून.
अहो पण मग तिच्या आईबापाने तर आम्हाला लई सांगितलं काही पोर अशी येन पोर तशी येन.
आता कोणते आईबाप आहे असे का पोरी विषय वाईट सांगतील? पोरगी कोणाला कोणत्या आईबापाला चांगलंच राहणार आहे आणि चांगलंच सांगणार आहे तिला कटवायचे म्हणून. ते वैतागले होते आईबाप तिचे, माहिती का? बाप तर एवढा वैतागला होता त्या काय माप नाही त्याला, माहिती का?
पोरीला?
हां. अहो किती मिटवणार हिची, थोडे फाडके नाही ना लफडे. तिचा माग आहे ना जामखेडला साखरपुडा झाला होता. तुमच्या साखरपुड्या व्हायच्या आधी 2 महिने आधी.
हा का?
हां, जामखेडला दिलं होतं तिला. साखरपुडा एकदम जोरात झाला, तुमच्यापेक्षा जोरात झाला. समोरची पार्टी लय मोठी होती. पण त्यांना जेव्हा कळालं नाही पोरगी कशी आहे, <laughs> त्यांनी हात जोडले, मोडलं.
हा
मग काय, मग आता तुमच्या गळ्यात पाडले त्यांनी बरोबर.
डोक्याला मुंग्या आल्या राव.
पा चांगला विचार करा. येऊ का?
हा हा या.
मावशी वाट पाहत असेल, गहू पेरायचा आहे.
या या.
येतो हं.
हा. काय या माणसाने तर मुंग्याच आणल्या राव. मी काय करतो आता, घरच्याला काही सांगत नाही ही गोष्ट, कारण संसार मला करायचा आहे. घरी जर सांगितलं तर घरचे काय ऐकायचे नाही. मी आता आहे ना ताबडतोब आता उंदीरवाडीला जातो.
दादा
काय ग, आली का?
आले ना. तुम्ही कावर बाहेर बसले?
अरे ती तुझे कुलूप लावून गेली म्हणे, का म्हणून बाहेर बसलो.
मग तुम्ही चावीने का बसले का इकडं कुठं?
नाही ना, पाहिली मी तिथं.
तुम्ही का बरं असे बसले मग?
बसलो मग आता पत्रिका वाटून आलो, इकडला पट्टा वाटला पत्रिकेचा.
बरं.
आणि घरी आलो तर कुलूप पाहिलं.
आणि मम्मी?
मम्मीच कुलूप लावून गेली ना तुझी. मग काय माहिती कुठे गेली.
कुठे गेली? तुम्हाला नाही सांगितलं का?
नाही ना, मी आलो तर कुलूप लावेल होती.
आता काय खरं नाही, मी आता जेवले पण नाही आज.
आणि मला पण जेवायचं आहे ना मग.
मी डबा घेऊन नव्हते जाईल.
नाही का? काय करते मग आता?
काय करू?
आता असं बसून भागणार आहे का?
मग तुम्ही जाताय का मम्मीला बोलवायला?
हा, लय शहाणी झाली गाड्या तू.
हा मग जा ना, माझ्या पायाला कळ लागली एक तर.
वा रे वा रे नवऱ्या बाई.
इथून तिथून चालत यायचं म्हणजे काय जोक आहे का?
हा, अरे हाय 15 दिवस तोपर्यंत धाव धाव काम करावा.
हाय 15 दिवस तर दादा आराम करू द्या.
हा का? मग आहेच आम्ही नवरा बायको काम करायला सगळं काही.
मग मी बी तिकडे गेलो कामच करेन ना.
नाही नाही, पण आता तू कनी जास्त लाडत नको येऊ, चावी घेऊन ये वय. भूक बी लागली मला वय.
मला बी भूक लागेली.
अगं पत्रिका वाटायचं काम लय जिगरीचं राहतं बरं.
तुम्ही बाजूला विचारलं होतं का त्या मावशीला?
विचारलं नाहीये म्हणे.
नाही का?
हम्म. जाय तू, टाईम नको करू, चावी घेऊन येतं.
मग त्या खालच्या वावरात तर नाही गेली म्हातारी? मम्मी!
वय लवकर आवाज दे नाही तर मग.
दादा ऐका ना,
काय?
माझ्या ना वया संपले,
बर.
तर मला वया घ्यायला पैसे द्याशाल का?
ए वयान कॉलेज आणि आता काय 15 दिवसासाठी कशाला खर्च पाडी ती मला?
15 दिवसासाठी म्हणजे?
आणखी 15 दिवसांनी तू तर नवरी होऊन जाशील ना.
हा मग
आणि मग त्या वया काय करायच्या आता?
तिकडे घेऊन जाईन मी.
नाही नाही नाही, आता हे ना बंद कर सगळं, लय झालं आता.
काय बंद कर?
एक वया कॉलेज बंद करून टाक.
जमणार नाही.
म्हणजे?
तिकडे गेल्या बी मी माझं शिक्षण पूर्ण करेन.
अगं 12ला कॉलेज सुटत आणि आता 1 वाजू राहिला, एवढा टाइम का बरं लागला?
हा अहो कॉलेज सुटलं आणि मग त्यांचा फोन आला, मग बोलत बोलत टाइम कधी झाला कळालंच नाही.
हां, अच्छा, म्हणजे जावायचा फोन आला.
हा
जाय ना तुझ्या हिला पाहून आण ना, चावी पाहून आण ना, आता भूक लाग.
मला लय पाय दुखतंय दादा.
नाही नाही नाही, तूच जाय, मी लय थकलो बरं आता.
बसा इड.
जाय तू. हा.
आली मी जाऊन.
आणि लवकर ये.
हा.
ठीक आहे. ए पाय मोजीत नको जाऊ हा, पटकन जाय आणि पटकन ये.
बरं झालं गाडी भेटली, टापोटाप आलो. एक तर उंदीर वाडीमध्ये गाड्याही भेटते नाही लवकर.
काय हो?
काय ग?
अरे बापरे, तुम्ही इकडं?
हा.
आपण तर आता एक तासापूर्वी फोन बोलत होतो ना.
हा, पण मला असं वाटलं तुला भेटावं म्हणून आलो टापोटाप.
अच्छा, मग तुम्ही मला सांगायचं तरी की मी येतोय म्हणून.
घरी कोण आहे?
घरी आहे ना दादा आहे.
आणि तू कुठं चालली?
अहो ते मम्मी वावरात गेले ना, मग चावी आणायला चाललेत. मग तुम्ही सांगायचं तरी फोनवरती, काहीतरी तयारी करून ठेवली असते घरी.
जाऊ दे आता, सांगायपेक्षा आलोय ना आता. बरं ये, चावी घेऊन ये.
हा बरं बरं, दादा बसले घरी जा.
हा, बोलतो त्यांच्याशी.
हो हो.
ये लवकर मग. हा.
हा. <laughs>
चावी आणाय चालली का कोणाला भेटाय चालली काय माहिती. हा, तिचा बाप बसेलच आहे बाहेर, बोलतो त्याच्याशी आता. राम राम.
राम राम. का जावय?
आलो तुम्हाला भेटायला.
अरे लय उन्हात अनात. बसा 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 बसा.
हो. हा, बसा ना, बसा ना, काही नाही.
नाही नाही बसा, अहो बसा. लय उन्हात येणं केलं तुम्ही, बसा.
आणि तुम्ही कुठे बसत्या?
बसतो ना मी इथं. काय झालं, तुमची मामी बी आहे ना कुलूप लावून गेली वाटतं मळ्यात.
हा. हा का, बसा ना.
हा, आणि मी गेलतो पत्रिका वाटायला. तशी अर्चना गेली म्हणा तिला बोलायला, तुमच्या मामीला.
कुठं? बोलवायला गेली का?
हा, आणि चावी पण घेऊन येईल, तर मग बोलून आण म्हटलो.
बरं बरं.
सकाळपासून पत्रिका वाटीत होतो.
किती पत्रिका छापल्या?
500. अचानक कसे काय आले तुम्ही?
थोडं काम होतं या इकडं.
बरं.
आमचे पाहुणे राहते ना इकडं.
मग भेटले का त्यांना?
नाही नाही, जायचं आहे. मग जाता जाता म्हणलं तुम्हाला भेटू.
अच्छा, चांगली गोष्ट आहे ना. बरं, तुमची कुठपर्यंत तयारी झाली? पत्रिका वाटून झाल्या का?
पत्रिका नाही छापल्या.
नाही
नाही नाही, आणि छापायच्या बी नाही मला.
का हो?
काय करते छापून?
मोबाईलवर आमंत्रण सांगणार आहे का?
सांगायचं होतं पण म्हटलं आता काय, काहीच कोणाला काही सांगायचं नाही आता.
म्हणजे?
अहो म्हणजे काय आता आहे ना, मी तुम्हाला स्पष्ट बोलवतो.
बोला बोला बोला.
हे बघा, आता आमच्या घरच्यांनी पोरे आवडली म्हणून त्यांनी हा म्हणले, मला पोरं आवडले म्हणून मी पण हा म्हणलो.
बरोबर आहे ना.
साखरपुड्याचा कार्यक्रम तुम्ही मोठा केला.
हा.
पण मग मला आता असं म्हणायचं आहे की मला तुमच्या पोरीबद्दल खूप काही कळालं आहे काही गोष्टी.
हा, म्हणजे मला समजून नाही राहिलं तुमचं बोलणं.
हे बघा, मला हे लग्न नाही करायचं.
काय बोलता जावई तुम्ही?
जे माया मनात आहे मी तेच बोलतोय तुम्हाला. मला हे लग्न नाही करायचं.
तुम्ही खुशाल म्हणता लग्न नाही करायचं. अहो साखरपुडा किती मोठा केला.
हा केला, मान्य आहे ना मला, मान्य आहे मला.
हा? अहो जवळपास 3 लाख रुपये साखरपुड्याला खर्च केला मी.
अहो केला आहे तुम्ही, मला मान्य आहे त्या गोष्टी. तुम्ही खूप काही केलं.
मग आमचं काही चुकलं का?
तुमचं काही चुकलं नाही, आमचंच चुकलंय. का
मग तुम्ही कसं काय असा निर्णय मला सांगू राहिले?
निर्णय म्हणजे आमच्या गोष्टी चुकल्या ना हो.
तुमच्या चुकल्या?
मग
मी तर तुम्हाला विचारू राहिलो आमचं काही चुकलं का?
तुमचं नाही चुकलं, आमचं चुकलं.
मला हे काही समजा ना तुमचं.
आम्ही तुमच्या का आलो, ती गोष्ट चुकली आमची.
हा, मग त्याच्यात काय चुकली?
हा संबंध जो जोडलाय ना, हे चुकलं आमचं.
हा, तुमचं चुकलं बिकलं काही नाही ना, तुम्ही आले पसंत पडलं सगळं.
हे बघा, तुम्हाला काही कळा ना, मी नीट सांगत तुम्हाला.
हां हां.
मला आहे ना हे लग्न करायचं नाही, तुम्हाला स्पष्ट सांगतो. बाकीचं तुम्हाला काय समजायचं ते समजून घ्या.
हो असं नका करू ना हो. अहो गावातील लोक माझ्यावर थुकतील ना, काही इज्जत राहील का नातलगामध्ये गावामध्ये? असं नका करू.
हे बघा,
हा,
तुमच्या पोरीचं पहिलं मॉडेल नव्हतं का? साखरपुडा मोडला होता का नाही?
माझ्या मुलीचा पहिला साखरपुडा होऊन मोडलेले हे तुम्हाला कोणी सांगितलं?
अहो मामा, बांड्याची बातमी शिवावं लागत हे तर माहिती आहे ना तुम्हाला.
हां, हो माहिती आहे. पण ते का मोडलं माहिती आहे का तुम्हाला?
का मोडलं?
अहो तो मुलगा खूप व्यसनी होता, तुकार होता तो मुलगा. आणि मग आम्हाला जमल्यावर साखरपुडा झाल्यावर समजलं, म्हणून ते मोडून टाकलं.
हे बघा, तुम्ही नाही सरळ सरळ खोटं बोलू राहिले तुम्ही.
कस काय हो?
अहो तुमची पोरगी लफडेबाज आहे सांगा ना तुम्ही.
हो काय बोलतात राव तुम्ही?
अहो जे खरं आहे तेच बोलतोय मी.
काय खरं आणि काय खोटं? अरे तुम्ही आहे ना मर्यादा ओलांडली राव. या असा शब्द वापरून आहे ना माझ्या काळजाला होल पडलंय.
मला सगळ्या गोष्टी कळाल्या का ही पोर कशी तुमची, त्याच्यामुळं मी इथं आलोय.
हा
आम्ही घरच्याला काहीच सांगेल नाही.
हो काय बोलतात? इथं आले आणि सांगा बरं काय काय केलं माझ्या पुरीनं? तुम्ही खुशाल आरोप टेकू राहिले. तुम्ही पकडलं का माझ्या पुरीला प्रत्यक्ष?
मी नाही पकडलं, पण तुमच्या अख्ख्या गावकऱ्याला माहिती आहे त्या तुमच्या पोरीचे लफडे.
मग अहो काय गावकरीचे ऐकू राहिले तुम्ही? हा, गावामध्ये माझं काही चांगले लोक आहे, काही माझे दुश्मन पण आहे. कोणी तुम्हाला काही सांगाल आणि तुम्ही खुशाल ते डोक्यात खूळ घातलं आणि खुशाल लग्न मोडू राहिले, असं नका करू.
हे बघा, मागच्याच 1-1.5 महिन्यापूर्वी एक तिचं लफडं पकडलं होतं आणि तिच्या संग जो पोऱ्या होता त्याला उसाखाली हाणलं होतं त्याला, हे बी मला कळालं.
हा हा का? सगळं खोटं नाटक आहे बाबा. अहो काही काही हाणलं नाही, काही नाही, काही नाही. तुम्ही आहे ना,
हे बघा, हे खोटं आहे का काय आहे सगळं मला माहिती आहे. तुम्ही आता पोरीची बाजू घेऊनच बोलणार आहे, शेवटी तुमची पोरगी आहे, मलाही कळत आहे. पण मला हे लग्न करायचं नाही.
मी सत्याची बाजू घेऊन बोलणारा माणूस आहे. माझी पोरगी बिलकुल तशी नाहीच आहे.
हे बघा पाहुणे, तुमचा स्वभाव मत चांगला आहे, पोरगी तुमची पोरगी पण मस्त दिसायला देखणी आहे,
हा हा हा. सगळं काही मान्य आहे ना. हां
मस्त देखणी आहे, म्हणूनच आम्ही तिला होकार दिला.
हां.
पण आता तिच्या जर काही गोष्टी आम्हाला कळाल्या आहे, आम्ही गळ्यात मारून घेऊ का आता तुमची पोर?
अहो लोक लय खोडीचे लोक राहते हो, समाज लय खोडीचा आहे. काहीतरी खोटं नाटं तुमच्या डोक्यामध्ये घातलं आमच्या गावातील लोकांनी किंवा भाऊबंधांनी घातलं असेल.
माझ्या काय कोणी काही मला काही कोणी सांगेल नाही. मला जे काही उडत उडत काही गोष्टी कानावर आल्या ना, मी तेच सांगायला आलोय. आणि मी ठरवलं, माझ्या मनाने ठरवलंय, मी घरच्याला अजून काही माहीत पण नाही मी कुठं चाललोय का काय, घरच्याला सांगेल नाही मी, परस्पर इथं आलोय तुमच्याकडं.
अहो उडत उडत तुम्ही म्हणता, उडत उडत गोष्टी हो तुम्ही जर एवढा तुमच्या जिंदगीचा प्रश्न आहे हा हा जोडा.
हे बघा, माझ्या जीवनाचाच प्रश्न आहे, म्हणून तर मी मला काही गोष्टी माहीत झाल्या म्हणून आलोय.
हा.
मला पोर पाहिजे तर एकदम कोरा काटा पोर पाहिजे.
अहो पाहुणे कोरा काटाचे हो माझी पोरगी.
नाही हो, तुमचा कोरा काटा नाही.
अहो माझ्या मुलीचा स्वभाव आहे ना, मी जन्माल्यापासून तिला ओळखतो, तिचा आहे ना बोलका स्वभाव आहे. ती काही मुलांसंग बोलत असल. मला सांगा तुम्ही पण काही मुलींसंग काही बोलले का नाही? हा.
नाही बोललो ना मी.
अहो लग्नाच्या आधी फार थोडंफार राहत असतं, तुमचं काही आहे का नाही कुठं? हा का आता मोकळं बोलू?
अहो नाही, पण मला नाही.
हा तुमचं बी कुठं आहे का नाही लफडं?
हां, मोकळंच बोला ना तुम्ही.
किंवा असल किंवा नसल त्याच्यावर तीन तूळ पाणी सोडितो मी.
या बघा पाहुणे, पुरुष म्हणजे धुतला तांदूळ राहतो.
हां. हा का?
हा, मी पुरुषाने किती लफडे करू द्या, पण मला आहे ना लग्न करायचंय, मला पोर आहे ना ही कोरा काटाच पाहिजे.
हा. एकदम चुकीची विचारधारा आहे. म्हणजे पुरुषांनी काही बी करायचं आणि मुलींनी थोडंसं काही केलं नाही तरी तिच्यावर आरोप टाकायचा बिचारीचा आणि तिच्या सत्यानाश करायचा, अशी विचारधारा आहे तुमची, हे चुकीचं आहे.
या बघा पाहुणे, तुमचं पहिलं साखरपुडा मोडलाय ना, तसा हा मी साखरपुडा हा मोडून टाकीतोय.
हां. हा का?
आणि तुमचा झालेला खर्च आहे ना हा तुम्हाला या त्या हप्त्यामध्ये तुम्हाला देऊन टाकील.
हां.
बाकी मी येतो आता.
मी काय तुमच्याकडे खर्च मागू राहिलो का? अहो आहे ते जोडलं जमलेले आहेत ना, ते मोडू नका प्लीज, पाया पडतो मी तुमच्या.
अहो नाही हो, मला ते आहे बघा, मला आयुष्य काढायचं त्या पोरी संग.
हा ना, म्हणूनच म्हणतो ना मग.
आणि लग्नानंतरही तिने अशी जर पुढे जाऊन लफडे करीत राहिले.
नाही नाही, लग्नाच्या आधी बी केले नव्हते, लहानपणापासून मी ओळखतो, माझ्यावर भरोसा ठेवा पाहुणे.
या बघा, तुमची पोरगी आहे, तुम्ही तिच्या बाजूने बोलणार आहे आणि तिच्याबद्दल मला काहीच सांगू नका, मला सगळं माहिती आहे. हा साखरपुडा हे लग्न मोडून टाका आणि हे मोडलं समजा.
अहो असं नका करू, तुम्ही पुन्हा एकदा विचार करा, विचार करा, नंतर मला कळवा.
नाही नाही, हे बघा, मी पूर्ण विचार केलाय मगच इथं वर आलोय, लक्षात घ्या.
नाही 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 नाही, फार मोठा निर्णय घेऊ राहिले आणि चुकीचा निर्णय घेऊ राहिले तुम्ही. अहो पाहुणे, पत्रिका वाटल्या, सगळं काही जिकडं तिकडं झालं आणि आता आणखी 15 दिवसांनी लग्न होणार आहे आणि तुम्ही असं करू नका. मला आहे ना, मला तर आता आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहिला नाही राव, असं नका करू हो.
ऐका, लग्न झाल्यावर मला आत्महत्या करावं लागल, त्याचं काय?
हां. नाही ना, नाही ना,
अहो त्याचं काय म्हणजे, अहो मला धडधडीत मला त्या काही तिच्या गोष्टी माहीत झाल्या आहे.
सगळं चुकीचं माहिती झालं ते, सगळं चुकीचं आहे.
नाही हो नाही,
ऐका पाहुणे तुम्ही, हां असं नका करू बरं.
चुकीचं नाही, चुकीचं नाही. तुमच्या पहिला साखरपुडा तिचा मोडला होता का नाही?
अहो तो का मोडला हे बी सांगितलं ना मी तुम्हाला.
हा मग तसंच आहे ना, साखरपुड्याचं जसं माहीत झालं ना तसंच ती कशी पोर आहे, तिचे कुठं कुठं लफडे, किती लफडे, त्या पण गोष्टी मला माहीत झाल्या. आणि ती पोर कशी हे मला माहीत झालं. मी जर तिच्याशी लग्न केलं आणि लग्नानंतर ही पुन्हा लफडे करीत राहिली म्हणजे मी
नाही नाही, त्याला मी जबाबदार राहील, तिच्या तांगड्या तोडून टाकील ना मी. हां अहो हा हा या बाय, थोडा ब्रश शब्द जरी तुम्हाला थोडं जरी तिचं काळं बेरं दिसलं ना तर लग्नाच्या नंतर आहे ना मग मला सांगा, या गोष्टीला मी जबाबदार आहे बाप या नात्याने.
नाही हो नाही, कुठं याची ग्वाही.
असं नका करू तुम्ही.
हे बघा, पुढं काही वाईट घडण्यापेक्षा आहे ना मी आत्ताच तुम्हाला हात जोडितो आणि झालेला खर्च तुम्हाला या हप्त्यात मी तुम्हाला देऊन टाकीन.
त्या खर्चाबद्दल मी बोलत नाही, तुम्ही विचार करा. 2 दिवसांनी मला हा निर्णय सांगा, पण आत्ता सांगू नका. बाकी बस तुमच्या पाया पडतो मी, पाया पडतो खरंच. ज्यावेळेस माणूस मुलीचा बाप होतो आणि त्यावेळेस त्याच्यावर असा प्रसंग येतो ना, मग त्याची काय अवस्था होती आता तुम्हाला मी कोणत्या भाषेत सांगू.
नाही तुम्ही
असं करू नका, करू नका पाहुणे तुम्ही.
हे बघा, तुम्ही पाया बिया काही पडू नका, हात जोडू नका, मीच तुमचे हात जोडितो.
हां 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 नाही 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 नाही, तुम्ही मला 2 दिवसांनी सांगा. हा एवढा मोठा निर्णय आहे ना, तुम्ही 2 दिवसांनी जा घरी विचारा, आईवडिलांना विचारा का असा निर्णय घेऊ राहिलो, असं करू नका.
नाही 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 नाही, मला हे बघा,
मला खात्री, मला भरोसा आहे तुमच्या आईवडिलांवर,
हे बघा, माझा निर्णय आणि तो मीच घेणार, लक्षात घ्या. त्याच्यामुळे ना तुम्ही काहीच म्हणू नका.
तुम्हीच घ्या. पण हा निर्णय मी आता मान्य नाही करीत.
नाही नाही, मी तुमचे हात जोडितो, पाया पडतो मी तुमच्या.
तुम्ही 2 दिवसांनी या, 2 दिवसांनी या परत हा निर्णय सांगण्यास.
तुम्ही या बघा, या बघा, तुमच्या मनातलं सगळं बाजूला ठेवा.
हां
हे लग्न मोडलं म्हणून मी सांगतोय तुम्हाला, फायनल विचार करून सांगितलंय तुम्हाला आता ही गोष्ट. तुम्ही ना, मी येतो आता, परत फोन पण नका करू तू आमच्या घरी.
दादा, तुमचे जावई आले होते ना?
काय ग, आले होते ना, गेले.
मग कुठे गेले? गेले का बरं?
हा
लय घाईत होते का?
तू खाली बस, खाली बैस, लय महत्वाचं सांगायचंय तुला आता, बस खाली.
अहो पण मग झालं काय?
काय सांगू तुला आता मी आहे ना, तुला विचारितो मी आता, जीव देऊ का फाशी घेऊ?
म्हणजे
मी तर मला आत्महत्येचं दुसरं काही साधन सांग तू आता.
झालं काय तुम्हाला अचानक आता उकडायला काय झालं?
अरे तसंच झालं.
तसंच काय झालं?
अगं तुझा होणारा नवरा आला इथं आणि मला हे लग्नच नकोय म्हणे.
लग्न नको?
हा हे लग्न मोडून टाका म्हणे. मी त्याच्या हातू पाया पडू राहिलो, भाऊ दादा अरे झालं काय, काय चूक आहे आमची सांग. ऐकायलाच तयार नाही हो.
हो दादा, पण लग्न नको म्हणजे असं कसं काय? काय काय कारण काय सांगितलं?
आता लई कारणं सांगितले त्यांनी, काहीची काही ते काय पटण्यासारखे नाही मला.
म्हणजे
त्यांनी डायरेक्ट तुझ्यावर आरोप केले.
आरोप कसले?
हा तुमची पोरगी लफडे बहादूर आहे म्हणे. बोला आता.
आणि याने गाव पाहिलं माझं लफडं.
कोणी पिन लावली, त्याचे कान भरले आणि तो इतका कमकुवत कानाचा निघाला तो नवरा.
नवराने झाला अजून होणार आता.
हा, पण त्यांनी ते घेतलं आणि तडकाफडकी येऊन तो निर्णय मला सांगितला. मी त्यांच्या पाया पडलो, भाऊ असं करू नको, तू हाच निर्णय थोडं शांत डोक्याने घे.
अहो पण दादा तुम्हाला तर माहिती ना मी असं काही करणार नाही.
सगळं सांगितलं त्याला. मागचा साखरपुडा मोडला हे त्याला कोणी सांगितलं काय माहिती, हे पण त्याला माहिती आहे.
हा तर मग चांगली गोष्ट आहे ना, त्याला लग्न आधी कळालं, माहीत झालं.
हा,
पण त्याला जर एवढं जर नापस होतं त्याने बघायला आला तेव्हाच नाही म्हणायचं ना.
कशी बोलली बरं?
हा आता काय उपयोग आहे का? 15 दिवसात तोंडावर लग्न आलं ना आता नाही म्हणून राहिला.
अगं बाई, माझ्या परीनं मी सगळं काही सांगितलं, त्याच्या पाया पडलो अक्षरशः. भाऊ एवढा तडकाफडकी निर्णय घेऊ नको तू, 2 दिवसांनी विचार कर, वाटल्यास 2 दिवसांनी मला सांग. ऐकायलाच तयार नाही.
हो दादा, पण मी सगळ्या मैत्रिणीमध्ये सगळ्या गावामध्ये काय तोंड दाखवायचं? मी तर म्हटलं मानावरा असा आहे, मानावरा तसा आहे, तो लय.
आणि मी काय दाखवू सांग ना. हा,
दादा चला तुम्ही माझ्यासोबत.
हे मी कधी दवाखान्यात जातो, माझी तब्येत बिघडली आता.
अहो तुम्ही उठा तसंही, उठा ना तुम्ही, चला माझ्यासोबत.
काय करते? उठून काय करते? कुठं?
तो काय जास्त लांब गेला ना, स्टँडवरच असन. चल मी त्याला जाब विचारेल.
मग काय करते? काय जा विचारणार आहे तू त्याला?
काय विचारणार म्हणजे? एवढा हाजीगाजी साखरपुडा करून दिला, दोन दोन अंगठ्या केलाय त्याला. हा
सगळं बोललो, तो काय बोलला माहितीये का? तुमचा झालेला खर्च आहे ना, मी 8 दिवसाच्या आत देतो, इतका पैशावाल्याच्या पोटचा आहे तो.
काय पैशावाल्याचा पण त्याचा पैसा त्याच्या घरी ठेवा. तो काय बाबा गेलेली इज्जत वापस आणून देणार आहे का माझी?
तो बोलला ते मी तुला सांगितलं.
काय नाही, मला त्याला विचारायचं आणि मी विचारल्याशिवाय राहणार नाही. मी त्याला विचार कारण माझे 3-3 4-4 तास बोलायला त्याला लाज नव्हती वाटली तेव्हा? हा
काय माझं तर डोकंच काम करणं भाऊ, मला आता ना लई हातपाय गळून गेले माझेवाले, आता मी काय करू?
तुम्ही काही हे बघा, तुम्ही काहीच करू नका, तुम्ही वाटलं नुसतं उभे राहा, मी काय विचारते तुम्ही बघा.
तू बोलशील त्याच्या संग आता आणि सगळं काही बोलून तो पुन्हा तुझ्या सगळं लग्नाला तयार होईल का मला सांग बरं? तो स्पष्ट सांगून गेला का हे नको.
तो लग्न ऐकणार आहे का तुम्ही माझं? तो लग्नाला तयार हो अगर ना हो, मी त्याला विचारणार आणि नाही झालं ना तर मी सरळ पोलीस स्टेशनला जाईन.
हां,
मी डायरेक्ट त्यांना जाऊन विचारीन, असं करायचं तुम्हाला कोणी अधिकार नाही दिला. चला तुम्ही माझ्यासोबत.
म्हणजे अशी पुढची तयारी आहे का तुझी?
हा लय झालं म्हणजे लोक काय येतील आणि काही सांगतील ना, आपण का तसे आहेत का मग? हा
निर्णय घेण्याची कॅपॅसिटी माझी संपली. तू म्हणती ना, आणि चाल मग, चाल तू पुढं आणि मी मागं.
चला तुम्ही.
आता काय करायचं ते कर बुवा, आता मी थकलो आता.
तुम्ही पाताच्या पुढे हात जोडले, हे जोडायला नव्हते पाहिजे, मला अजिबात सहन नाही झाले.
हा.
चला तुम्ही.